हरिओम, मी रोहिणी ईश्वरयोग मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळेजण? exercise करताय ना? exercise करत राहा. आजचा आपला टॉपिक आहे backpain. Backpain होतं त्याच्यासाठी तुम्ही कोणते आसनच करू शकता, कोणते व्यायाम करू शकता जेणेकरून तुमच्या backpain मध्ये तुम्हाला रिलीफ मिळेल. यासाठी मी आज काही आसनं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बेसिकली backpain होतं का? आजकाल आपण बघतोय तर आपण बसून सगळी कामं करतो, आपली सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, बरोबर? ऑफिसमधली कामं म्हणा, ऑफिस टाइम नऊ ते सहा, नऊ नऊ तास, बारा बारा तास आपण बसून कामं करतो. त्यामुळे आपल्या पाठीची मुवमेंट खूप कमी होते. इवन आपण म्हणजे वॉशरूमला वगैरे जातो तितकंच आपण काही चालत असो ऑफिसमध्ये. घरामध्ये देखील आपलं आजकाल एवढं काही होत नाही, कारण आजकाल घरामध्ये पण मशीन्स आलेल्या आहेत कामं करण्यासाठी, ठीक आहे. बऱ्याच अशा सुखसुविधा झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्या बॉडीची मुवमेंट खूप कमी होते आणि त्यातल्या त्यात बॅकची मुवमेंट खूपच कमी होते. ज्या बॉडी पार्टची मुवमेंट कमी होते तिथे ब्लड सर्क्युलेशन देखील चांगलं होत नाही, त्यामुळे तो बॉडी पार्ट तुमचा पेन करतो. त्यासाठी आज मी तुमच्यासोबत काही आसनं शेअर करणार आहे, ते तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करायचे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल आणि डेली प्रॅक्टिस करताना हा व्हिडिओ लावून तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्ही तुमची प्रॅक्टिस अधिक छान करू शकता. ओके, तर आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया, पण त्याच्या आधी ईश्वरयोग मराठीला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्या मित्रांसोबत, सगळ्या फॅमिलीसोबत आपला हा व्हिडिओ शेअर करा.
आजचं आपलं पहिलं आसन आहे कॅट काऊ स्ट्रेच. त्याच्यासाठी तुम्हाला टेबल पोझिशनमध्ये यायचं आहे. लक्षात ठेवा, तुमच्या हिप खाली तुमचे गुडघे असणार आहेत आणि शोल्डर खाली तुमचे पंजे. त्यानंतर हळूहळू इनहेल करत श्वास घेत तुम्हाला मान वरती घेऊन जायची आहे आणि पाठीचा पाठीला तुम्हाला ग्राउंडकडे ढकलायचंय. तुमच्या पाठीमध्ये कर्व निर्माण होईल. ओके. त्यानंतर हळूहळू एक्झेल करत तुम्हाला मान खाली घेऊन जायची आहे, चिन टू the chest, आणि पाठीचा राऊंड करायचा आहे सी शेप. ठीक आहे, हे आसन तुम्हाला करायचंय. पुन्हा एकदा लक्षात घ्या, इनहेल करत हळूहळू तुम्हाला वरती जायचंय, पाठीचा कर्व करायचाय म्हणजेच पाठीला ग्राउंडकडे ढकलायचंय आणि श्वास सोडत सोडत हळूहळू पुन्हा तुम्हाला खाली जायचंय. ठीक आहे, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही खाली जाता तेव्हा तुमची दाढी आहे, चिन, ती चेस्टला टच करणार आणि बॅकमध्ये राऊंड करायचा आहे तुम्हाला सी शेप. हे आसन तुम्ही दहा ते पंधरा वेळा करू शकता. या आसनामुळे तुमच्या बॅकमध्ये जे लोअर बॅकमध्ये विशेषतः पेन असतं, ठीक आहे, किंवा आपल्या पाठीचा कणामध्ये आखड निर्माण होते, तर ती कमी व्हायला मदत होते. ओके, तर आता आपण नेक्स्ट आसना करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा टेबल पोझिशनमध्ये यायचंय, बरोबर. त्यानंतर उजवा हात वरती घ्यायचा आहे, वर उजव्या हाताकडे बघायचंय, वरती सिलिंगकडे, आणि त्यानंतर उजवा हात डाव्या हाताच्या मधून तुम्हाला बाहेर काढायचा आहे आणि ट्विस्ट करायचंय, वरती बघायचंय सिलिंगकडे. कळालं? पुन्हा तुम्हाला सेंटरला यायचंय. पुन्हा आता डावा हात वरती करायचा, सेम डावा हात तुम्हाला एक्झेल करत उजव्या हाताच्या मधून तुम्हाला बाहेर काढायचा आहे सरळ आणि उजव्या साईडला ट्विस्ट करायचंय, वरच्या साईडला बघायचंय तुम्हाला. ओके, हे करायचंय आपल्याला. ठीक आहे, पुन्हा एकदा inhale, raise your hands up, exhale आणि ट्विस्ट. ओके, हे करताना देखील तुम्हाला स्पाईनमध्ये स्ट्रेच फील होतो. स्पाईन जर आखडला असेल तर त्याची अखड कमी होण्यासाठी मदत होते. त्यामुळे हे, हे स्ट्रेच किंवा हे आसना खूप बेनिफिशियल आहे. तुम्ही हे सुद्धा दहा वेळा पंधरा वेळा करू शकता, याचे काही साईड इफेक्ट्स नाही आहेत. ओके, डेली प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला याचे खूप सारे फायदे होतील. आपलं तिसरं आसनं आहे चाइल्ड पोज. त्यासाठी आपल्याला वज्रासनमध्ये बसायचंय. त्यानंतर दोन्ही गुडघ्यांमध्ये डिस्टन्स घ्यायचंय, दोन्ही गुडघे थोडेसे लांब घ्यायचे आणि त्यानंतर श्वास सोडत सोडत तुम्हाला हळूहळू हळूहळू खाली जायचंय. फोरहेड ग्राउंडला टच करायचंय. जर तुम्ही बिगिनर असाल तर ते टच होणार नाही, it's okay, काहीच प्रॉब्लेम नाही. जिथपर्यंत जाते तिथपर्यंत जायचंय आणि दहा सेकंड्स होल्ड करायचं. होल्ड करायचंय आसन. तुम्हाला जितकं तुम्ही कम्फर्टेबल आहात जितका वेळ होल्ड करायला करू शकता. आता हळूहळू तुम्हाला इनहेल करत वरती यायचंय. ठीक आहे, नेक्स्ट आसन आहे आपलं भुजंगासन. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय एकत्र, पायाचे पंजे एकत्र. ठीक आहे, दोन्ही हात छातीच्या बाजूला, रिबच्या बाजूला, म्हणजे दोन्ही पंजे. त्यानंतर श्वास घेत इनहेल करत तुम्हाला बेंबीपासूनची वरची बॉडी उचलायची आहे. बेंबीपासून पुढे वरची बॉडी तुम्हाला उचलायची आहे आणि मान मागे घेऊन जायचंय. हे भुजंगासन आहे. हे पण तुम्ही दहा वेळा करू शकता, दहा ते पंधरा वेळा करू शकता, डिपेंड आहे तुमच्या बॉडीच्या कॅपॅसिटीवरती. ओके, इनहेल, वरती जायचे हळूहळू, इनहेल अप, एक्झेल डाऊन. पुन्हा एकदा इनहेल अप. तुम्ही दहा वेळा करू शकता, पंधरा वेळा करू शकता. आणि जेव्हा तुमची शेवटची वेळ किंवा पंधरावी किंवा दहावी वेळ असेल तेव्हा तुम्ही हे आसन होल्ड करायचे, like one two three four five. तुम्ही जास्तही होल्ड करू शकता, डिपेंड आहे तुमच्या बॉडीच्या कॅपॅसिटीवरती. ओके, त्याने पण आपल्याला स्पाईनमध्ये स्ट्रेच फील होतो. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, कोपरापासूनचे पंजापर्यंत हात, हाताच्या पंजांपर्यंत हात मॅटवरती ठेवायचे. ठीक आहे, समोर बघायचे आणि दोन्ही पाय दुमडायचे. ठीक आहे, स्ट्रेच करायचे, दोन्ही पाय जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे मानेच्या, डोक्याच्या. आणि दोन्ही हाताची पाकळ्या बनवून फुलाच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं फेस, तुमचं तोंड ठेवायचे त्याच्यामध्ये आणि शांत बसून राहायचे, होल्ड करायचे. हे आसन पण तुम्हाला backpain, लोअर बॅकमध्ये तुम्हाला स्ट्रेच फील होतो. ओके, इथे पण तुम्हाला टेन काउंट पर्यंत होल्ड करू शकता, टेन ट्वेंटी डिपेंड आहे तुम्हाला तुमची बॉडी जितकं अलाव करते तितकं तुम्ही इथे होल्ड करू शकता. ठीक आहे, आणि हळूहळू रिलॅक्स करायचं आपल्याला.
नेक्स्ट आसनासाठी आपल्याला पाठीवरती झोपायचंय. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय की दोन्ही पाय आपल्याला गुडघ्यातून बेंड करायचे. ओके, आपल्याला ब्रिज पोज करायची आहे. त्यानंतर दोन तुम्ही दोन्ही पायांच्या हिल्सला किंवा घोट्याजवळ पकडण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही बिगनर असाल तर तुम्हाला जड जाईल पकडण्यासाठी, तर तुम्ही हात मॅटवरती पण ठेवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि त्यानंतर हळूहळू इनहेल करत हिप्स अप करायचे आणि ह्या पोझिशनमध्ये पण तुम्हाला टेन काउंट्स पर्यंत होल्ड करायचे. Okay, one two three four five six seven eight nine ten. आता हळूहळू श्वास सोडत तुम्हाला खाली यायचंय. हळूहळू इंच बाय इंच तुम्हाला खाली यायचंय. ओके, त्यानंतर दोन्ही गुडघे छातीजवळ घेऊन गुडघ्यांना हग करायचे. पवन मुक्तासना लक्षात ठेवा, मान उचलायची नाहीये, कारण आपण हे आसन बॅक पेन साठी करतोय, सो मान उचलायची नाहीये. ठीक आहे, थोडा वेळ तसंच थांबायचंय. या आसनामध्ये पण तुम्हाला टेन काउंट, पंधरा काउंट जितकं तुम्ही होल्ड करू शकता तितकं तुम्हाला हे पण आसन होल्ड करायचंय. One two three four five six seven eight nine, last ten आणि रिलॅक्स.
या होत्या आजच्या एक्सरसाइजेस, आजच्या आसना बॅक पेनसाठी. तुम्ही जर या आसना रोज फॉलो केल्या तर तुम्ही बघू शकता की एका आठवड्यातच तुमचं बॅकpain कमी झालेलं असेल, कदाचित बंदही झालेला असेल. पण कंडिशन एकच आहे की तुम्हाला ही, ही आसना रोज प्रॅक्टिस करायची. मी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईन बॅकपेनसाठीच दुसरा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी आणखीन काही आसनं शेअर करेन. पण तोपर्यंत ही आसना ही आसनं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy. Hari Om.